नमस्कार मित्रांनो, मी vijayshinde. मित्रांनो, भूमी अभिलेखच्या अंतर्गत भरपूर प्रकारच्या ऑनलाईन सेवा पुरवल्या जातात. या ऑनलाईन सेवा काही फ्रीमध्ये आहेत तर काही पेड सर्व्हिसमध्ये आहे. यामध्ये satbara उतारा, 8 k patrak, मालमत्ता जमीन पत्रक अशा सर्व प्रकारच्या ऑनलाईन सेवा आहेत. आता या सेवेची Website नक्की काय आहे, भरपूर जण मागत होते, तर नवीन Website सुद्धा तुमच्यासाठी घेऊन आलोय आणि कोणकोणत्या सेवा आहेत हे सुद्धा आपण पाहूया. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया.
तर मित्रांनो, ही पहिली Website आहे
bhulekh.mahabhumi.government.in.
या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. भूमी अभिलेखच्या या वेबसाईटमध्ये तुम्हाला satbara उतारा, 8 मालमत्ता पत्रक व k patrak या प्रकारची माहिती तुम्ही पाहू शकता. फक्त ही माहिती तुम्ही कुठे वापरू शकत नाही, फक्त पाहायची असेल तर इथे पाहू शकता आणि ही सर्व माहिती तुम्ही फ्रीमध्ये पाहू शकता. तुम्हाला एकही रुपया द्यायची गरज नाही. आता इथे पहिला ऑप्शन आहे property UID card. Property UID number असेल तर तुमच्याकडे हो करा आणि मोबाईल नंबर टाकून तुम्ही तुमच्या प्रॉपर्टीची माहिती पाहू शकता. जर नसेल तर नाही करा. आता खाली बघा, satbara उतारा, 8 मालमत्ता पत्रक, k patrak या सुविधा तुम्हाला दिल्या आहेत. त्यामध्ये 1, 2, 3, 4, 4 सुविधा तुम्हाला इथे दिलेल्या आहेत. या चारही प्रकारची माहिती तुम्ही इथे पाहू शकता. satbara पाहायचा असेल तर सातबाऱ्यावरती इथे क्लिक करायचं. ते तुम्हाला तुमचा जिल्हा, तालुका, गावाचे नाव निवडायचं. जर तुमच्याकडे खाते क्रमांक असेल तर खाते क्रमांक टाका, नसेल तर नाही करा. जर तुम्हाला खाते क्रमांक माहीत नसेल तर तुमचा इथे ऑप्शन दिलेला आहे बघा, नावाने तुम्ही तुमचा उतारा शोधू शकता. तर इथे तुम्हाला पहिले नाव, आडनाव, बदलं नाव टाकून तुम्ही तुमचा उतारा काढू शकता. तसंच खाली मोबाईल नंबर टाका, तुमची लँग्वेज मराठी करा आणि जसं कॅप्शन दिलेलं आहे तसं कॅप्शन टाकून तुम्ही सबमिटवरती क्लिक केला की तुम्हाला तुमचा satbara दिसेल. तसंच 8 पण आहे. 8 मध्ये पण तुम्ही जिल्हा टाका, तुमचा तालुका निवडा, तुमचं गावाचं नाव निवडा, उतारा असेल तर खाते क्रमांक असेल तर खाते क्रमांक टाका, मोबाईल नंबर टाका, तुमचं मराठी लँग्वेज कॅप्शन आहे असं टाकून तुम्ही 8 पाहू शकता. तसं मालमत्ता पत्रक पाहायचं असेल तर तुम्हाला UID number टाकून तुम्ही मालमत्ता पत्रक पाहू शकता. तसं k patrak पण तसंच आहे आणि ही Website तुम्हाला पूर्णपणे फ्रीमध्ये आहे. त्यानंतर दुसरी एक Website आहे, ही आहे पेड सर्व्हिस. म्हणजेच येथे तुम्हाला काही ना काही शुल्क गव्हर्नमेंटला शुल्क द्यावं लागेल, पैसे द्यावे लागतील. आणि त्यानंतर तुम्ही या वेबसाईटवरती अनेक सेवा आहेत, जसे की satbara उतारा असेल, 8 असेल, तुम्ही या वेबसाईटवरती पाहू शकता. त्या वेबसाईटचं नाव आहे
bhumiabhilekh.maharashtra.government.in.
या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.
डाव्या साईडला पहा, satbara उतारा डाउनलोड या ऑप्शनवरती क्लिक केलं की ही Website ओपन होते आणि त्यामध्ये तुम्ही सगळी माहिती पाहू शकता, satbara काढू शकता. फक्त इथे आहे पेड सर्व्हिस आणि तुम्हाला गव्हर्नमेंटला सातबाराला 15 रुपये, 8ला 15 रुपये, फेरफारला 15 रुपये, मालमत्ता पत्रक असेल तर 45 रुपये अशा पद्धतीची फी आहे.
डाव्या साईडला पहा, satbara उतारा डाउनलोड, 8 उतारा डाउनलोड, फेरफार पत्र डाउनलोड, मालमत्ता पत्रक उतारा डाउनलोड, satbara फेरफारसाठी अर्ज ई हक्क, मालमत्ता फेरफार अर्ज, फेरफार स्थिती, अधिकार क्षेत्र जाणून घ्या, प्रलंबित न्यायालयीन प्रकरण, अभिलेख पडताळणी, ई रेकॉर्ड, e nakahsa, bhunaksha, E Mojani, ई पीक पाहणी, आपली चावडी, ई चावडी, जमीन महसूल भरणा, महाभूमी API सेवा अशा भरपूर सेवा आहेत. आता आपण satbara कसा काढायचा ते बघूया. पहिले तर satbara उतारा डाउनलोडवर क्लिक करायचं. त्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा, तालुका निवडायचा, तुमचं गाव निवडायचं, तुमचा सर्वे नंबर असेल तर सर्वे नंबर टाका. सर्वे नंबर नाही माहीत तर पहिले नाव, मधले नाव, आडनाव टाकून तुम्ही सर्च करू शकता. तसंच खाली मोबाईल नंबर टाका आणि डाउनलोडवरती क्लिक करा. अशाच पद्धतीने तुम्ही 8 satbara फेरफारचा अर्ज करू शकता. अशा भरपूर सुविधा यावर दिलेल्या आहेत.
अशा प्रकारच्या सर्व सेवा तुम्हाला या भूमी अभिलेखावरती मिळतील, तर तुम्ही या सेवेचा लाभ घ्या. डिस्क्रिप्शनमध्ये दोन्ही लिंक दिलेल्या आहे. महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ आपल्या मित्रांना नक्की शेअर करा आणि Website सेव्ह करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.